कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. संगमेश्वरमधील कोंडगाव येथील अंगणवाडीमध्ये अजब प्रकार, स्तनदा व गरोदर मातांना देण्यात आलेल्या पोषक खाद्यात मिळाला उंदीर. वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात किरणोत्सव सोहळा, सूर्यनारायण व देवीच्या भेटीचा अनेक भाविकांनी घेतला अलौकिक अनुभव. पोलादपूरमधील हळदुले गावातील कन्या राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित, नुपूर भोसलेला राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाले सुवर्णपदक. आणि घरफोडी करणाऱ्या पनवेलमधील आरोपींनी पोलिसांना गंडवले, आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र शासनातर्फे स्तनदा व गरोदर मातांना देण्यात येणाऱ्या पोषक खाद्याच्या पॅकिंगमध्ये चक्क मेलेला उंदीर आढळलाय. यामुळे संगमेश्वरमधील गावातील नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. यावेळी कोंडगाव ग्रामपंचायत सरपंच प्रियंका जोशी यांनी कोंडगाव मुरलीधर आळी येथील अंगणवाडीमध्ये संबंधित प्रकाराची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी संबंधित यंत्रणेला याबाबत विचारणा केली. त्याचबरोबर तालुका गटविकास अधिकारी यांना फोनवरून संपर्क करीत संबंधित घटनेची चौकशी करावी व जबाबदार एजन्सीवरती कार्यवाही करावी असे सांगितले. हे निकृष्ट दर्जाचे खाद्य खाल्ले तर याची लागण लहान बालकांना होऊन दुर्दैवी घटना होऊ शकते. याला कोण जबाबदार असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. त्यामुळे जबाबदार व्यक्तीवर अथवा एजन्सीवरती शासन स्तरावरती कोणती कारवाई होते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
मी आता इथे मुरलीधर अंगणवाडी इथे उपस्थित आहे आणि आज आणि मॅडमनी मला फोन लावला, त्याच्यानंतर ते आले होते. तर आज सकाळी हा पोषण आहार स्तनदा मातांचा पोषण आहार तिथे आलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक पॅकेट त्या मॅडमना जड वाटलं, त्याच्यामुळे त्यांनी ओपन करून बघितलं तर त्याच्यामध्ये हा मेलेला उंदीर सापडलेला आहे. तुम्हाला जर इथे दिसत असेल, हा मेलेला उंदीर ह्या पॅकेटमध्ये सापडलेला आहे. आणि याची जर पॅकिंग डेट बघितली आपण तर पॅकिंग डेट जानेवारी 2025ला पॅकिंग डेट आहे आणि ते मे 25 पर्यंत हे चालणार आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. ह्या पॅकिंग डेटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग डेट जानेवारीची आहे आणि एक्सपायरी डेट मे पर्यंतची आहे. तर हे असं आलेलं आहे. तर हा आम्हाला पोषण आहार नकोच आहे. आणि हा पोषण आहार आता मी व्हिडिओंना पण फोन लावला आणि तसंच पेजे सुपरवायझर त्यांना पण फोन लावला, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमचे कोण माल पुरवतात आहे THR इथे येणार आहेत, आणखी ते तिथे चौकशी करतील. व्हिडिओ पण म्हणाले की तुम्ही तुमच्या स्तरावरती बघा, तुमच्या स्तरावरती पत्रव्यवहार करा म्हणून. तर आमचं म्हणणं असं आहे की हा पोषण आहारच आम्हाला नको आहे, म्हणजे जेणेकरून स्तनदा माता, आपण गरोदर मातांना हा पोषण आहार देणार आहोत तर ह्याच्यामध्ये थोडेफार तरी ह्या इतर अन्नधान्यामध्ये मिसळलेला असणारच आहे नक्कीच. तर त्याच्यामुळे हा पोषण आहारच आम्हाला हा नको आहे असं मी ते सांगते.
आणि स्थानिक लोकांच्या इथे जीवाशी खेळ हा होत आहे. तर आम्ही अशी सगळ्यांची देखील मागणी आहे की हा आम्हाला पोषण आहार इथे नको आहे म्हणून.
चिपळूणमधील डेरवण येथे SVJ city क्रीडा संकुलात 16वी मिनी राज्यस्तरीय धनुर्विद्या अजिंक्य स्पर्धेला सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन धनुर्विद्येतील महाराष्ट्रातील पहिले खेळाडू व वर्ल्ड आर्चरी आशियाचे बोर्ड मेंबर तसेच महाराष्ट्र आर्चरी असोसिएशनचे सचिव प्रमोद चांदूरकर यांच्या हस्ते झाले. 3 दिवसीय या स्पर्धेत राज्यभरातील तब्बल 1500 खेळाडू सहभागी झाले आहेत. दरम्यान धनुर्विद्या या खेळात इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील अधिक खेळाडू देशस्तरावर खेळत आहेत. सद्यस्थितीत आंतरराष्ट्रीय पातळीवरती धनुर्विद्येत बलाढ्य असलेल्या कोरिया, युरोप, अमेरिका यांच्या तुलनेत अधिक उत्कृष्ट खेळाडू तयार करण्याचा आमचा मानस असल्याचे चांदूरकर यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन येणाऱ्या 2032 आणि 2036 ऑलिम्पिक्स करता एक विजनरी प्रोग्राम बनवत आहे. हा प्रोग्राम म्हणजे महाराष्ट्रातले जे 13 वर्षाच्या खालील खेळाडू आहेत यांना येणाऱ्या ऑलिम्पिक्समध्ये पदक विजेतं कसं करायचं आहे. पण येणारा हा जो काळ आहे हा फक्त स्पोर्ट्स प्रॅक्टिसचा म्हणजे स्किल ट्रेनिंगचा नसून त्यासोबत स्पोर्ट्स सायन्सची सांगड कशी मिळवल्या जाईल याकरता प्रयत्नशील आहे. आणि आम्ही आज डेरवणमध्ये SJVCT या संस्थेमध्ये आपल्या स्पर्धांचं आयोजन करत आहे. पण आम्हाला एक गोष्ट इथे लक्षात आली की यांच्याकडे जो स्पोर्ट्स सायन्सचा बॅकअप आहे म्हणजे सायकोलॉजी, फिजिओथेरपी, स्पोर्ट्स मेडिसिन याचा जो बॅकअप हा खूप मोठा बॅकअप आहे आणि एक एस्टॅब्लिश बॅकअप आहे. आणि या लहान खेळाडूंना जर स्पोर्ट्स सायन्सची जर सांगड मिळाली तर मला नक्कीच वाटतं की आपण येणाऱ्या ऑलिम्पिक्स आणि येणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपल्या देशाचं नाव फार मोठं करणार आहे आणि आपला तिरंगा हा संपूर्ण जगावर राज्य करेल असं आपण काहीतरी काम करतो आहे. मी खरोखरच पराडकर सर जे या संस्थेचे स्पोर्ट्स डायरेक्टर आहे यांचा फार धन्यवाद देतो की त्यांनी आपली अनुमतीसुद्धा दिलेली आहे आणि आम्ही ही जॉईंट व्हेंचर आम्ही लवकरात लवकर इथे सुरू करतो.
कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई येथे जसा किरणोत्सव सोहळा होतो तशाच पद्धतीने वर्षातून 2 वेळा वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात किरणोत्सव सोहळा होतो. यावर्षी 3, 4 व 5 मार्च या कालावधीत सकाळी 7:15 वाजता अभूतपूर्व असा सूर्यनारायण थेट देवीच्या भेटीस येण्याचा अलौकिक सोहळ्याचा अनुभव आज येथील अनेक भक्तांनी घेतलाय. सातेरी मंदिर शहराचे वैभव आहे. सुमारे 500 वर्षांपूर्वीचे हे मंदिर प्रशस्त आहे. 50 फूट रुंद व 150 फूट लांबीचे संपूर्ण जांभा दगडाने बनवण्यात आलेले आहे. प्राचीन वास्तुस्थापत्य शास्त्राचा अजोड नमुना म्हणून प्रसिद्ध असलेले 4 ते 5 फूट रुंदीच्या भिंतींवर पूर्णपणे दगडी कमानींवर व जुन्या धाटणीच्या व वैशिष्ट्यपूर्ण बांधकामावरती उभे आहे. दरवाजा सोडल्यास लाकडाचा वापर न करता बांधलेले पूर्ण दगडी मंदिर म्हणून कुतूहलाने या मंदिराकडे पाहिले जाते.
7:15 वाजता किरणोत्सव हा कार्यक्रम आहे. मग अनायासे सकाळीच आम्ही तयारी करून इथे ह्या भेटीसाठी आलो. हा आमचं हे सुदैव आहे की यावेळेला आम्ही त्या निमित्ताने आम्हाला हे कार्यक्रम बघता आला. खरं म्हणजे ही पौरात्य कला आहे. ही स्थापत्यकला पांडवांच्या काळात हे मंदिर बांधलं असं म्हणतात. तेव्हासुद्धा आपली ती स्थापत्यकला किती पुढे गेलेली होती यावरून दिसून येतं की पर्टिक्युलर म्हणजे आपल्या जानेवारी फेब्रुवारी ह्या दरम्यान हे किरणोत्सव बरोबर देवीच्या मुखावर पडलं जातं. त्याच्यामुळे आपले हे प्राचीन जे शास्त्र होतं ते किती प्रगत होतं हे यावरून दिसून येतं. आमचं सुदैव म्हणून आम्हाला हे सर्व कार्यक्रम बघता आला आणि असंच आमच्याकडून श्री देवीची सेवा दरवर्षी होत जावो हीच आपल्या देवीची चरणी प्रार्थना.
मुंबईतून आलेला त्यामुळे हा सोहळा तुम्हाला
बघता आला आणि काल आम्ही लकीली इथे संध्याकाळी आलो होतो त्यावेळेला माहिती पडली.
खूप सुंदर अनुभव आला होता हा. आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जसा दर्शन सोहळा असतो तसाच इथे अनुभवायला मिळाला.
आणि हा जो सोहळा आहे अनुभवताना कसं वाटतं?
मनापासून आनंद, खूप छान वाटलं
देवीच्या दर्शनाला सूर्यनारायण तर त्या सोहळ्याचं तुम्ही कसा वर्णन कराल?
देवीच्या दर्शन. हो, शब्दातीत आहे, सांगणं मुश्किल आहे, पण छान वाटलं, मनापासून आनंद झाला.
असा अनुभव केव्हा घेतला?
हो, आम्ही शांतादुर्गाला घेतला होता एकदा असा अनुभव. कोल्हापूरला जाता नाही आलं, म्हणजे अशा वेळी दर्शन घेता, पण इथे दर्शन घेता आलं, याचा फार आनंद झाला.
हा अनुभव याच्या अगोदर पण मी हा प्रोग्राम अटेंड केलेला आहे. मी इथलाच परब, त्यावेळी माझं बालपण पण इथेच गेलं. त्यामुळे ह्या देवीचा जो काय महिमा आहे, हे जागृत देवस्थान आहे आणि सूर्यनारायण स्वतः देवीच्या भेटीला येतो, हे खरोखर लौकिक आहे. जशी अंबाबाई कोल्हापूरची तशी ती आपली सातेरी देवी. हे देवस्थान जागरूक असल्यामुळे संपूर्ण पंचक्रोशी वेंगुर्ला तालुका, इवन कर्नाटक, इकडे बेळगाववरून लोक येतात. मी तर दर 2 महिन्याने येतच असतो आणि देवीच्या भेटीला म्हणा किंवा रामेश्वर पूर्वज ही सगळीच देवस्थानं आहेत, त्याचं आशीर्वाद घेण्यासाठी मी येत असतो. पण अलौकिक असा हा आज जो मला अनुभव घेता आला तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. तर आमचं सुदैव की त्या योगाने आम्ही इथे आलो. की आता जस्ट 8-10 दिवसापूर्वी आलो आहे आणि आता मी आणि एक 4 दिवसांनी जाणार.
तर सांगू इच्छितो की दरवर्षी 2 वर्षी दोन वेळा सूर्यनारायण आपल्या देवीच्या दर्शनाला येत असतो. तर 2-3 मार्च, 3-4 मार्च रोजी हे असतो आणि ऑक्टोबरच्या 5, 6, 7 असा दोन वेळा सूर्यकिरण होतं. त्यावेळी बरेच भाविक लोक या दर्शनासाठी येतात आणि या दर्शनाचा लाभ घेतात.
हा दर्शन सोहळा म्हणजे काय, तर श्रीदेवीचं आणि सूर्यनारायणाचं प्रत्यक्ष भेट असते ती, आणि ती पाहण्यासाठी सर्व भाविकांनी गर्दी केलेली असते आणि ते दर्शन पाहण्यासाठी फार उत्सुकता लोकांना लागलेली असते. तसंच हे दर्शन घेण्यासाठी जे येतात त्यांना जे मनोमोहनाने सगळं दर्शन होतं आणि ते तृप्त होऊन आपल्या घरी जातात. आध्यात्मिक म्हणजे जे मंदिर बांधवलं त्यावेळी त्यांनी मंदिर असं बनवलं की जिथून आपल्या देवीच्या मुकुटावर सूर्यकिरण कसं पडेल हे त्यांनी शास्त्राप्रमाणे शोधून काढले होतं आणि त्यांनी ते बनवलं आहे आणि त्याप्रमाणे सूर्यकिरण होत असतं.
कोकणात आंबा आणि काजू बागायती मोठ्या प्रमाणात असून दरवर्षी लहरी हवामानामुळे बागायतदारांचे मोठे नुकसान होते. यात प्रामुख्याने आंबा उत्पादक बागायतदारांना सरकारकडून आर्थिक मदत म्हणजेच नुकसान भरपाईची आवश्यकता असते, मात्र त्यांना तुटपुंजी मदत मिळते. ही स्थिती काजू उत्पादक बागायतदारांची असून अजूनही काजू बीला हमीभाव देण्यात आलेला नाहीये. काजूच्या हमीभावासाठी यापूर्वी सरकारकडे अनेकदा मागण्या करण्यात आल्या आहेत, मात्र गोवा राज्याच्या धर्तीवरती हमीभाव काजूला देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे येत्या अर्थसंकल्पातून कोकणातील बागायतदारांना मोठ्या अपेक्षा आहेत.
2025-26च्या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प उद्या सादर होतोय आणि त्या ठिकाणी आंबा आणि काजू बागायतदारांच्या प्रश्नांविषयी किंवा त्यांच्यासाठी काय त्या ठिकाणी तरतूद असणार आहे ते आमची एक प्रमुख मागणी या जिल्हावासियांकडून आहे. कारण आंबा आणि काजू ही प्रमुख फळ उत्पादनं या जिल्ह्यामध्ये घेतली जातात आणि त्याला इथल्या अवकाळी पाऊस असेल, अवकाळी थंडी असेल, या तापमानातल्या बदलामुळे मोठं नुकसान होतं आणि त्याला मिळणारी जी मदत आहे ती फार तुटपुंजी मदत मिळते. त्याला एक भरघोस मदत मिळावी आणि काजू भाव जो हमीभाव आहे तो 170 ते 180 रुपयापर्यंत काजू हमीभाव मिळावा, जेणेकरून इथल्या आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांच्या आर्थिक सुबत्तेमध्ये त्याला फायदा होऊ शकेल. ही आमची एक आंबा आणि काजू बागायतदारांसाठी एक अर्थसंकल्पात तरतूद व्हावी अशी आमची मागणी आहे. आंबा बागायतदारांचा आर्थिक संकल्पनामध्ये आंबा बागायतदारांना एक त्या ठिकाणी भरघोस तरतूद व्हावी अशी आमची जिल्हावासियांची मागणी आहे. अवकाळी पाऊस, थंडी, तापमानातले बदल यामुळे आंबा बागायतदारांचं मोठं नुकसान होतं. जिल्ह्यातून पहिली आंब्याची पेटी ही मार्केटमध्ये पाठवली जाते. असं हे सगळं चांगलं असताना सुद्धा कुठेतरी आर्थिक नुकसान आंबा बागायतदारांचं होत आहे. त्याला आर्थिक नुकसानीतून बाहेर काढण्यासाठी त्यांना एक नुकसान भरपाई न देता एक ठोस मदत जाहीर जर प्रशासनाकडून झाली तर आंबा बागायतदारांचे दिवस चांगले येतील आणि इथला sindhudurg जिल्हा सुजलाम सुफलाम व्हायला मदत होईल.
सावित्री नदीच्या खोऱ्यात वसलेल्या पोलादपूर तालुक्यातील हळदुले गावातील सीमा हरिश्चंद्र परशुराम भोसले यांची कन्या कुमारी नुपूर हरिश्चंद्र भोसले हिने National Forensic Sciences University Gandhinagar Gujarat येथील कॉलेजमधील MSc ह्या पदवी वर्षात सायबर सिक्युरिटी ह्या विषयामध्ये पदवी संपादन करताना या विषयातील सुवर्ण पदक संपादित केले आहे.
गुजरात येथील नॅशनल फॉरेन्सिक सायन्सेस युनिव्हर्सिटी कॉलेजच्या सभागृहात राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत सुवर्णपदक प्रदान करण्यात आले. या अभिमानास्पद सन्मानामुळे पोलादपूर तालुक्याचे नाव चर्चेत आले आहे. नुपूर भोसले हिला वारकरी, सामाजिक व विविध क्षेत्रातून आशीर्वाद व शुभेच्छा देण्यात येत आहेत. 3 मार्च 2025 पासून महाराष्ट्राचे अधिवेशन सुरू झाले आहे. सरकारने शिक्षणाचे खाजगीकरण रद्द करून सर्व समाजाला अंगणवाडी ते पदव्युत्तर PhD पर्यंतचे मोफत शिक्षण मिळावे, रोजगार हमी कायदा अंमलबजावणी करणे, कंत्राटी कामगार कायदा रद्द करावे तसेच अन्य मागण्यांसाठी 3 मार्च पासून काळी फीत बांधून शिक्षण हक्क सत्याग्रह पेण तालुक्यातील आचार्य विनोबा भावे जन्मस्थान गागोदे बुद्रुक येथे करण्यात आले.
सरकारने शिक्षणाचं खाजगीकरण केल्यामुळं आणि सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केल्यामुळं आज या रायगड जिल्ह्यातील 300हून अधिक शाळा ह्या बंद झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रातील 14,000 शाळा या बंद होणार आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील 300 गावातील विद्यार्थ्यांना आज शिक्षण हे विकत घ्यावं लागतं आहे आणि महाराष्ट्रातील 14,000 गावातील विद्यार्थ्यांना शिक्षण हे विकत घ्यावं लागणार आहे. शिक्षणाच्या या खाजगीकरणामुळं आज पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी 35 ते 40 हजार रुपये खर्च येतो आहे. 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 2 ते 3 लाख रुपये खर्च येतो आहे. MBA करण्यासाठी आज 5 ते 7 लाख रुपये खर्च येतो आहे. तर डॉक्टर होण्यासाठी आज 60 ते 70 लाख रुपये लागतात. याचा अर्थ शिक्षण इतकं महाग झालं आहे की सर्वसामान्यांची मुलं, गोरगरिबांची मुलं आता शिकू शकणार नाहीत, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच आज आपल्या लक्षात येते त्या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर गरिबांची मुलं ही बाहेर फेकली गेलेली आहेत हे आपल्याला दिसतोय. आज आपण पाहिलं की रिक्षावाला असेल, मेंढरवाला असेल, इकोवाला असेल, ज्यांना आज महिन्याला 10 ते 12 हजार रुपयेसुद्धा मिळत नाही आहेत. स्थलांतरित कामगार असेल, वीटभट्टी कामगार, ऊसतोड कामगार असेल, मोलकरीण असेल, या सर्वांचं आज मासिक उत्पन्न 5 ते 6 हजारावर आलेले आहे. याचा अर्थ आज या गरिबांची मुलं शिकूच शकणार नाहीत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आज आपण ज्या शाळा बंद केलेल्या आहेत त्यामुळे गरिबांची मुलं यापुढे शिकू शकणार नाहीत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं आहे की आज महाराष्ट्राचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशन सुरू असताना सरकारनं अधिवेशनामध्येच शिक्षणाचं खाजगीकरण रद्द करून सर्व शाळा पुन्हा सुरू कराव्यात आणि त्या शाळांमध्ये सरकारने सेमी इंग्लिश सुरू करावे अशी आमची मागणी आहे. आणि दुसरी महत्त्वपूर्ण मागणी अशी आहे की सरकारनं सर्व समाजासाठी, सर्व समाजातील सर्व घटकांसाठी अंगणवाडीपासून ते पदवी, पदव्युत्तर आणि डॉक्टर इंजिनियर होईपर्यंत शिक्षण मोफत द्यावं, यासाठीच आज आम्ही इथे अधिवेशनाच्या कालामध्ये हाताला काळी फीत बांधून शिक्षण हक्क सत्याग्रह आम्ही करत आहोत.
दर 2 महिन्यांनी कार्यकर्ता मेळावा होत असतो. कोणी किती गेले तरी पक्षावरती विश्वास ठेवणारे कार्यकर्ते शिवसेनेमध्येच आहेत असा विश्वास माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलाय.
शिवसेना तालुका कार्यकारिणीची बैठक दर 2 महिन्यातनं होत असते आणि त्याप्रमाणे ही बैठक आहे. शिवसेनेचे आपण बघितलं असेल की सगळ्या लोकांनी शिवसेनेवर कोणी किती गेले तरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आहेत आणि त्याच तर्फेने ते काम करणार आहेत. जरी आज आम्ही विरोधी पक्षात असलो तरी लोकांचे प्रश्न घेऊन विरोधाला विरोध आणि चांगल्या गोष्टीला सहकार्य करण्याचं आमचं धोरण आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या आम्ही स्वबळावर लढवणार आहोत आणि त्या आम्ही जिंकणार आहोत. खरं तर काही कार्यकर्ते शिवसेना सोडत आहेत, परंतु ते एखाद्या पक्षात विचाराने जात नाही, तर त्यांना आमिष दिली जात आहेत, त्यांना प्रलोभने दिली जात आहेत आणि त्यामुळे काही कार्यकर्ते शिवसेना सोडत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. निश्चितपणे नवीन कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये जोडले जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नवीन कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही हा पक्ष वाढवू असा विश्वास आम्हाला आहे. खरं तर या सरकारमध्ये कुठलंही तात्विक सरकारचं धोरण राहिलं नाही. आपल्याला माहिती असेल की याआधीसुद्धा धनंजय मुंडेंवर आरोप करण्यात आले, ते आरोप सिद्ध झाले, त्यांचा सहकारी असलेल्या वाल्मिक कराडवर खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली, त्याच्या या कृषी खात्याचे अनेक घोटाळे बाहेर झाले तरी त्यांचा राजीनामा घेतला नाही. आज एका मंत्र्याला शिक्षा झाली तरी त्याचा राजीनामा घेतला नाही. आज एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीवरच या ठिकाणी छेडछाड केली जाते तरी या ठिकाणी काही कारवाई होत नाही. त्याचप्रमाणे शिवशाहीच्या बसमध्ये बलात्कार केला जातो आणि त्या बलात्कार केल्यानंतर ती बस जवळजवळ 24 तास ती बस अशीच टाकली जाते, अशीच ठेवली जाते. खरं तर ती बस सील केली पाहिजे होती, त्यातनं पुरावे गोळा झाले असते, परंतु गृह खात्याने असं कुठलंच केलं नाही. म्हणजे ती बसेला पत्रकार, राजकीय नेते त्या बसला वारंवार भेटी देत होत्या आणि त्यामुळे ते पुरावेच राहणार कसे? त्यामुळे आणि त्यानंतर काही सत्ताधारीतले हा बलात्कार सहमतीने झाला असं सांगतायत आणि त्यामुळे खरं तर ह्या सगळ्या प्रश्नाला गृह खात्यात जबाबदार आहे, परंतु असं असताना कुठल्याही कारवाई होत नाहीत आणि त्यामुळे या सरकारकडनं अपेक्षा काय ठेवणार आपण? नाही नाही, आम्ही विचाराने आज विचाराने शिवसैनिक आमच्यावर आहेत आणि ते आमच्यावर राहतील.
सायन पनवेल हायवेला उरण फाटा उड्डाण पुलावरती काम सुरू असल्याने मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गिकेवरती वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. उड्डाण पुलावरती पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहनधारकांना त्रासाला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे या रस्त्यांवर खड्डे पडू नयेत यासाठी सिमेंट कॉन्क्रीट केले जात आहे. मुंबईला येणाऱ्या मार्गिकेवरती हे काम केले जात असल्याने वाहनांनी CBD येथून डाव्या हाताला वळत पाम बीच मार्गाचा अवलंब करावा. तसेच पुण्यावरून येणाऱ्या वाहनांनी पनवेल पळस्पे मार्गावरून उलवे मार्गे पाम बीच रोडचा वापर करावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
नवी मुंबईमध्ये सायन पनवेल मार्गावरती उरण फाटा ब्रिजच्या मुंबई लेनच्या अप्रोचेसचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये 3 लेनपैकी एका लेनचं काम सुरू आहे. त्यामुळं इथं वाहतूक संथ गतीने सुरू आहे. काउंटर लेन टाकून आपण वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर यापूर्वी आपण आवाहन केलेलं आहे नोटिफिकेशनच्या माध्यमातून की पुण्याकडून येणारी जी वाहनं आहेत त्यांनी हलकी वाहनं जी आहेत त्यांनी CBD मधून पाम बीचचा वापर करून त्यांना वाशीतून मुंबईकडे जाता येईल किंवा वाशीत जाता येईल. त्यामुळं उरण फाटा मार्गावरची वाहतूक जी आहे, कोंडी जी आहे ती सुद्धा आपल्याला टाळता येऊ शकेल. सदरचं काम जे आहे ते जवळपास महिनाभर चालणार आहे. त्यातले 4 दिवस झालेले आहेत, आणखी 26 दिवस हे काम चालेल. मात्र वाहतूक विभागाने काउंटर लेन टाकून आणि अधिकचं मनुष्यबळ या ठिकाणी डिप्लॉय करून अधिकचे अधिकारी लावून वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
गेल्या काही महिन्यात पनवेल परिसरात घरफोडीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. घरफोडी करणारी टोळी पोलिसांच्या रडारवर होती. या टोळीची माहिती मिळाल्यानंतर सकाळी 6 वाजता पनवेल क्राईम ब्रांचने वाशीतील सागर विहार येथे सापळा रचला. लाल कलरच्या गाडीतून आलेल्या 3 आरोपींना पोलिसांची हालचाल लक्षात येताच पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र रस्ता संपल्याने गाडी सोडून पळ काढताना 3 आरोपींपैकी एक आरोपी पकडण्यात पनवेल क्राईम ब्रांचला यश आले. 2 आरोपी खाडीतील मँग्रोव्हच्या जंगलात पळून गेले. पोलिसांकडून खाडीत सर्च ऑपरेशन सुरू आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.